ठाणे शहरातील पोस्टांच्या संदर्भातल्या विविध समस्यांच्या संदर्भात उहापोह करण्यासाठी आणि मार्ग काढण्यासाठी आज आमदार श्री संजय केळकर यांनी पोस्ट सुप्रिटेंडंट समीर महाजन यांची बैठक घेऊन त्यांच्याशी चर्चा केली. ठाणे शहरामध्ये अनेक पोस्ट ऑफिसेस आहेत. यामध्ये नागरिकांना अनेक समस्या भेडसावत असतात. या समस्यांमधून मार्ग काढण्यासाठी आजच्या या बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. ठाणे शहरातील पोस्ट ऑफिससह कोलशेत, बाळकुम, हिरानंदानी इस्टेट, ब्रह्मांड, नौपाडा, JK ग्राम, वर्तकनगर, वागळे इस्टेट आदी पोस्ट ऑफिसेसच्या समस्यांसंदर्भात यावेळेस चर्चा करण्यात आली. यावेळेस श्री सीताराम राणे, विकास पाटील, रविराज रेड्डी, हरीश पोणगेकर, समीर नार्वेकर आदी उपस्थित होते.
या कोलशेत भागामध्ये आम्ही पहिला त्यांना एक मुद्दा सुचवला की सँडोज बाग पोस्ट ऑफिस हे 50 वर्षापासून आहे. आता सँडोज कंपनी पण गेली, वस्ती तर नवीन आली, तर त्या ठिकाणचं नामकरण जे आहे ते कोलशेत पोस्ट ऑफिस म्हणून करावं. त्याच्यानंतर दुसरा मुद्दा होता बाळकुमच्या पोस्ट ऑफिसच्या संबंधामध्ये. त्यांना स्वतंत्र त्या ठिकाणी जागेची गरज आहे आणि शहर विकासशी बोलून अम्युनिटीच्या प्लॉटच्या माध्यमातून किंवा जागेच्या माध्यमातून त्यांना उपलब्ध करण्यासाठी आता पुढच्या काळामध्ये आम्ही पाठपुरावा करणार आहोत. खरं म्हणजे पोस्ट ऑफिस हा गरिबांचं ठिकाण आहे. म्हणजे गरीब माणसाला पोस्ट ऑफिसची पूर्वी तर खूपच गरज पडायची सगळ्यांनाच, परंतु पोस्ट ऑफिस जगली पाहिजेत, वाढली पाहिजेत, ती अद्ययावत झाली पाहिजेत, या भूमिकेतून आम्ही हा पाठपुरावा करतोय.
ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ 250 रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन भवानी ज्वेलर्स, आईस फॅक्टरी, तलावपाळी, स्टेशन रोड, ठाणे आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.